Solar pump.
खरंच.
काय भाऊ, आजचा विषय काय विषय?
विषय म्हणजे साधारण विषय आहे आपल्याला. काल आपली होळी झाली आहे, होळी झाली एक दोन दिवसा अगोदर, परवाच्या दिवशी ना आज अं, नाही, कालच पाडवा याला पाडवा झाला आहे की नाही?
काल rangpanchmi झाली, पाळवा झाला हा.
तर आपल्याला विचार मांडायचे की म्हणजे कसं आहे की होळी होते आहे की नाही?
हम्म, हम्म.
आपण होळी तर लहानपणापासूनच करून आलो आहे की नाही?
बरोबर.
लहानपणापासून आपण मा- माहीत आहे आपल्याला होळी चालू आहे है की नाही? पाडवाही करतो, बरोबर आहे. तर होळी सणाच्या पाठीमागच्या उद्देश काय कवडे भाऊ सांगा.
मग तुम्ही एकदा हे करून द्या ना, म्हणजे सुरुवात करून द्या, मग आपण.
जसं आपण होळी हा सण करून राहिलो तर याची जे पार्श्वभूमी आहे, ठीक आहे, तर पुष्कळशा कहाण्या बनलेल्या आहेत, ठीक आहे, पुष्कळशा कहाण्या बनलेल्या आहेत.
हम्म हम्म. हा.
तर एक कहाणी जे सर्वात जास्त चालते ते आहे prahalad आणि हिरण्यकश्यपची.
हम्म हम्म.
कोणाची? prahalad आणि हिरण्यकश्यपची.
prahalad आणि hiranyakashab.
तर hiranyakashab हा कोण राहते? hiranyakashab हा प्रल्हादचे वडील राहतात, आहे की नाही?
हम्म हम्म. हम्म.
प्रल्हादचे वडील राहतात. आणि जो प्रल्हादला जो आपल्याला आपण ज्या ज्या प्रल्हादला माहित आहे की आपण prahalad कोण राहते, एक तो म्हणजे एक नाही, विष्णू अवतार नाही, एक तो भक्त राहते.
नाही नाही, भक्त राहते ते.
हा, कोणाचे भक्त राहते?
विष्णूचा.
विष्णूचा. विष्णू म्हणजे कोण?
देव.
विष्णू देव. देव म्हणजे कोण? एक जो सत्याला समर्पित आहे, सत्य आहे, ठीक आहे, तो कोण आहे?
हम्म.
देव आहे. विष्णू नाव द्या, आणखी दुसरं जे काही नाव देता येईल, आहे की नाही?
हा, परमात्मा, जे आपण त्याला परमात्मा म्हणतो ते.
जे आपण नाव देऊ शकतो ते त्यांना नाव देता येते, तर तो त्याला समर्पित आहे, बरोबर आहे.
हम्म हम्म हम्म.
आता हा जो hiranyakashab होता, ठीक आहे, या हिरण्यकश्यपने, ठीक आहे, पुष्कळ तपश्चर्या केली होती, पुष्कळ तपश्चर्या केली होती आणि तपश्चर्या केल्यानंतर त्याने वरदान मागितला होता, आहे की नाही?
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
हा, कोणत्यातरी असं दिव्य शक्तीला वरदान मागितला होता, तर त्याला वरदान मिळालं.
हा हा, मग वरदान. हम्म
कोणतं वरदान मिळालं?
का तू माणसाच्या हातून मरशील नाही.
हम्म हम्म हम्म.
हा, बरोबर, की माणसाच्या हाती नाही मरतील, देवाच्या हातून नाही मरतील, कोणतं अस्त्र श- नाही मरतील, शस्त्र नाही मरशील, हा, ना जमिनीवर ना आभाळात
शस्त्र तुझ्यावर काम नाही करत नाही. हम्म
ना पृथ्वीवर.
ना कुठं, आहे की नाही? तर एवढे सर्व त्याला वरदान मिळाले, ठीक आहे.
हम्म हम्म.
वरदान मिळाल्यानंतर, ठीक आहे, त्यानं त्यानं काय केलं? त्याच्यावाला दुरुपयोग केला, आहे की नाही?
दुरुपयोग केला. हम्म
त्यानं त्याच्यावाला काय केला? दुरुपयोग केला ना, आहे की नाही?
हम्म हम्म हम्म
तर जो त्याचा मुलगा होता prahalad म्हणून, ठीक आहे, तो सत्याला समर्पित होता, आहे की नाही?
हम्म. हा.
हा, आता तुम्ही विचार करा, गलत गलत जो व्यक्ती आहे, ठीक आहे, त्याच्या हाती जर सत्ता आली तर तो सत्तेचा काय वापर करेल?
हम्म हम्म. हा, तर काय होते? ते दुरुपयोगच करेल.
दुरुपयोग आहे. तर हा उदाहरण काय आहे? हिरण्यकश्यपचा, बरोबर आहे, की त्याला जेव्हा एवढं सत्ता मिळाली, एवढं त्याच्या पावर मिळाली आणि तो दुरुपयोग करून राहिला, ठीक आहे, तर आपल्यातून यात हे शिकायला पाहिजे इथून की गलत व्यक्तीच्या हाती जर सत्ता गेली तर त्याचा दुरुपयोग करू शकत.
हिरण्यकश्यपचा आहे. का दुरुपयोग करू शकतो.
म्हणून सत्ता कोणाच्या जवळ पाहिजे? जो सही व्यक्ती आहे त्याच्या हाती पाहिजे, ठीक आहे.
चांगल्या चांगल्या.
हे एक गोष्ट झाली.
हम्म
दुसरी गोष्ट की prahalad हा सत्याला समर्पित आहे, ठीक आहे.
हम्म
आता जो hiranyakashab आहे, hiranyakashab आहे तो काय करून राहिला आहे? hiranyakashab आहे तो आपल्या बहिणीला सांगून राहिला काय सांगत आहे की मा- हा जो माझा मुलगा आहे, जो एवढा सत्यवान आहे, हे आहे, ते आहे, दुनियाभर आहे की नाही, तर याला तू मार.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याने पुष्कळ साहेब प्रयत्न अगोदरच केले होते. त्याला कुणाला मारण्याकरिता? तर prahaladला मारण्याकरिता.
हम्म.
prahaladला मारण्याकरिता याच्या अगोदर सुद्धा प्रयत्न केले होते, परंतु यशस्वी झाले नाही.
यशस्वी झाले नाही, ते फेल्ड.
तर जे त्याची बहीण होती, त्याच्या बहिणीचे नाव होतं, मला असं वाटतं होलिका म्हणून नाव होतं, ठीक आहे.
हम्म, हम्म.
तर जे होलिका होती तिला काहीतरी असं दिव्य वरदान होतं की ते म्हणजे आगीमध्ये गेल्यानंतर सुद्धा ते जळत नसते, ठीक आहे, तिला वरदान होतं.
नाही.
तर hiranyakashyaपने तिला सांगितलं की तू जा आणि त्याला मार.
हम्म.
त्याला फक्त एवढं समजत होते की मी जो समर्पित आहे फक्त सत्याला समर्पित आहे, म्हणजे मी जो विष्णू जे आपण म्हणून राहिलो बा, तो विष्णुदेवाले समर्पित होतो, तो मी एका सत्यनिष्ठले आणि तोच सर्वोच्च आहे.
हम्म, हम्म.
माझा जो hiranyakashab बाप आहे तो भले किती ताकदवर आहे, भले किती ताकदवर राहू दे, ठीक आहे, पण मी त्याले मी खालीच समजीन. जो गलत आहे तो गलतच आहे, जो सही आहे तो सर्वोच्च शक्तिमान एकच आहे, एकच आहे.
एकच आहे. हम्म.
म्हणून मी काय म्हणतो, सर्वोच्च शक्तिमान आहे त्याचीच पूजा करीन, मी याची पूजा नाही करीन.
हम्म, हम्म.
कोणाची? आपल्या बापाची. आता याच्यातून एक गोष्ट लक्षात ठेवा, हे शिकायला मिळते आपल्याला की आता जो मार मारणारा आहे तो कोणी दुसरा नाही आहे.
बापाची नाही करेल.
मारणारा कोण आहे? तो त्याच्या वडीलच आहे, ठीक आहे.
वडील आहे स्वतःचा.
कोण आहे? त्याच्या वडीलच आहे. आणि जो जे होलिका आहे ते कोण आहे? त्याच्या आत्याच लागते ना, आहे की नाही?
हो, आताच आहे ना.
तर कोणी इथं जर जेव्हा तुम्ही सत्याला, जेव्हा तुम्ही सत्याच्या गोष्टीला आत्मसात करून राहिले, ठीक आहे, तर तुम्ही लक्षात ठेवा कोणी बाहेरचे नाही, बाहेरच्या दुश्मन नाही तुमच्या तुमच्या जेवढे नाही येणार. कारण तुम्हाला तर माहिती आहे की बाहेरच्या दुश्मन तर तो दुश्मनच आहे, पण जो घरचे आहे, ठीक आहे, तुम्ही त्याला ओळखू नाही शकत, ठीक आहे.
हम्म, हम्म. घरचे घरचे. हम्म.
पण इथं तुम्हाला दिसून राहिलं की तुमच्या दुश्मन कोण आहे म्हणून. इथं हे समजणं महत्वाचे आहे. यातून म्हणजे बघा, जे पुराण्या ज्या कहाण्या बनलेल्या आहेत, तुम्ही जर त्याला समजून नाही घेतल्या, ठीक आहे, तर त्याचे काही अर्थ नाही आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या तुम्हाला काय समजूनच नाही राहिला ना त्याच्यावाला.
हम्म, हम्म.
तुम्ही बस बनवून राहिले, म्हणून राहिले, बस तो करून राहिला, मी करून राहिलो, तो करून राहिला आपला गोज गंमत जे काही करायचं आहे करून राहिला, मी करून राहिलो, पण त्याचा अर्थ समजूनच नाही राहिला काय आहे आता.
नाही. हम्म, हम्म, हम्म. मौज मौज मजा करू राहिले बा.
कारण की जेव्हा त्यानं बनवलं असेल कोणतीही गोष्ट, तर त्याच्या पाठीमागचे काहीतरी गूढ अर्थ आहे, गहन रहस्य आहे, ठीक आहे, गहन रहस्य आहे, तर ते आपल्याला माहीत पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. मूळ अर्थ आहे त्याच्यानंच त्याच्यानंच बनवलं आहे.
जर आपल्याला तेच माहीत नाही ना, आपण फक्त म्हणून राहिलो मौज मस्तीसाठी, तर मग त्याचा अर्थ काय आहे?
तर काही काय अर्थ नाही.
म्हणजे जे होळी बनवणेवाल्याने जे बनवलं नाही त्याला काही म्हणजे तुम्ही त्याच्या अपमानच करून राहिले ना, आहे की नाही?
हा हा, अर्थ नाही आहे. हो.
हा, तर बघा जसं prahalad आहे, ठीक आहे, तर त्याला मारणारे कोण होते? घराजवळ घरचेच होते, बरोबर आहे, घरचेच होते, आहे की नाही?
घरचेच हो, घरातच होतं.
आत्या होती आणि ते होती. आता तो नादान होता, पण तो कोणाला होता?
वडील होते.
एक सर्वोच्च शक्ती जे राहते त्याला समर्पित होता, ठीक आहे.
समर्पित होता. हा.
तर जेव्हा ते होलिका बसली त्याला घेऊन कशावरती, त्या ढिगाऱ्यावरती, ठीक आहे, तर काय झालं, ते आपल्याला बहुत समजत होती. आपल्याला काय समजत होती ती की मला दिव्य शक्ती आहे, मी सर्व काही करू शकतो, मी आगीमध्ये जळीन नाही, आहे की नाही? असा विचार केला की नाही तिनं. पण झालं काय, उलट झालं, prahalad वाचला आणि हा, म्हणून याच्यामध्ये हे लक्षात तुम्ही तुम्ही दुसऱ्यासाठी गड्डा खोदायचा प्रयत्न करता, दुसऱ्यासाठी किंवा दुसरा गड्डा पडन, पण तुम्ही हे विसरता, ठीक आहे, की जो सही आहे ते गोष्ट सही आहे, ठीक आहे, त्याच्यावरती तुम्हीच पडान खाली त्या गड्ड्यामध्ये, ठीक आहे, त्या गड्ड्यामध्ये कोण पडल?
हम्म, हम्म. होळी काय जळली. हम्म, हम्म. हा हा.
तुम्हीच पडान. आता ते गड्डा कोणासाठी केला करण्यात आला होता? तो जाड कोणासाठी? प्रल्हादसाठी.
प्रल्हादसाठी.
गेलं कोण? तेच गेली, बरोबर आहे, होलिका गेली.
हम्म, हम्म, हम्म. होलिका जळली.
हा, तर हे इथं समजणं महत्वाचं की आपली जी निष्ठा आहे, आपली जी निष्ठा आहे कोणावर समर्पित पाहिजे?
ती एक
जे सत्यवर आहे त्याच्यावरच समर्पित पाहिजे, ठीक आहे.
चार पाहिजे.
कारण की तुम्ही जर विचार करा की तुम्ही जर गलत रस्ता, गलत जे असत्य आहे या गलत जे अधर्म आहे त्याच्याबरोबर जर तुम्ही जायचा प्रयत्न कराल तर तुम्ही आपल्याला समजता की मी बहुत चतुर आहो, मी बहुत ताकदवर आहो, पण हे लक्षात ठेवा तुमचा नाश नक्की आहे, तुमचा विनाश नक्की होणार आहे, ठीक आहे.
हम्म, हम्म, हम्म.
एक ना एक असा दिवस येते, ठीक आहे, की तुमच्या कुठून ना कुठून कोणता एक मार्ग निघते आणि त्याच्यातून तुमच्यावाला नाश होते, ठीक आहे. तर हा जो होळीचा सण आहे त्याच्या पाठीमागचे हे जे रहस्य आहे, हे जे हे जे त्याच्यामधून जे दिसून येते गोष्ट, हे समजणं महत्वाचं आहे, ठीक आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जर ह्या गोष्टी नाही समजून राहिलं मग काही मतलब नाही.
मग काय मतलब.
आता आपण हे एक गोष्ट झाली, त्याच्यानंतर आपण होळी तर सजवून राहिलो, पोत म्हणजे धूम धडाक्यात करतो, हे ते rangpanchmi वगैरे होते, सर्व गोष्ट होते, जे pranihinsa होते, नुसतं कत्तली होऊन राहिल्या, नुसते आता ते जे नुसतरी कत्तली होऊन राहिल्या ते कोण आहेत त्याच्यानं तुमच्या काय संबंध आहे मला हे सांगा. जे कत्तली होऊन राहिले आहे, जे जे प्राणी जे जीव जाऊन राहिला आहे, चला हे चला हे पाळवा झाला, याच्यावर बकरीदमध्ये बी कत्तल होत राहते, ठीक आहे, पाळवा होते त्याची कत्तल होत राहते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जेव्हा जेव्हा ते सण येतात तेव्हा आपण दुसऱ्या पण त्या मासूम निर्दोष, ठीक आहे, जो राहते ज्यांना तुमचे काहीच बिघडलं नाही राहते, तुम्ही त्याला मारत राहता, म्हणजे त्याची एकदम कत्तल करून टाकता आणि खूप मस्त मजेमध्ये मजेमध्ये घेऊन घेता.
नाही नाही. हम्म, हम्म.
आता जर आपण ऐतिहासिक घटना जे पाहिली प्रल्हादची आणि hiranyakashyaपची, त्याच्यामध्ये कुठून तुम्हाला दिसत आहे की तिथं प्राणी हत्या करायची म्हणून
हा हा हा. नाही आहे, तिथं काही संबंधच नाही आहे.
आहे का? तुम्ही सांगत असे आहे का काही, आहे की नाही?
तिथं थोडासा बी लेस नाही आहे काहीच.
तर आपण तिथून शिकायला काय म्हणतात, तुम्ही तुमची जी निष्ठा आहे, तुमची जी निष्ठा आहे, तुमची जे कर्तव्य परायणता आहे ते एका सत्याला समर्पित पाहिजे.
हम्म, हम्म.
तुम्ही जर अधर्माच्या सपोर्टला जाऊन राहिला तर ते गलत गोष्ट आहे.
त्याच्यात काहीच अं, हा,
हे इथून शिकायला पाहिजे आपल्याला ह्या होळीच्या ह्या सणावरून, ठीक आहे, की आपली निष्ठा सत्याला समर्पित पाहिजे, ठीक आहे. तर मासूम जीवाले मारून काही अर्थ नाही आहे, ठीक आहे. जर सर्वजण करून राहिले सर्वजण करून राहिले ना आणखी समोर जाऊन काम तर असं घटना होत राहतील तर ते योग्य आहे का?
नाही.
म्हणजे आपण जे आहे आपला जो सणाचा जो उद्देश राहते, मेन उद्देश, त्या मेन उद्देशाला सर्व विसरून राहिले. मेन उद्देश जो आहे त्याला सर्वजण विसरून राहिले ना, आपण सर्व एका अधर्माच्या रस्त्यावर जाऊन राहिलो, ठीक आहे. तर हे माझ्यावाला मी शब्द होते तुम्हाला सांगायचे.
हम्म, हम्म. हो हो.
आता तुम्ही आपापले विचार.
आता आपण होळीचा सण साजरा करतो तर त्याच्यामध्ये जे पौराणिक कारण आहे त्याच्या मागे, ते जे तुम्ही सांगितलं आता hiranyakashab आणि भक्त prahalad आणि त्याच्या हात आहे.
हा
हे जे तिन्ही घरातलेच द्वेषी होतं, म्हणजे द्वेष हा घरातच असतो, दुसऱ्या म्हणजे आपल्या मनात नाही पाहिजेत.
हा.
आपण सत्याला समर्पित पाहिजे.
हा.
आपल्या आपल्या ह्याच्यात किती द्वेष असला आजूबाजूला तरी आपण स्वतः जे आहोत ते सत्याला समर्पित पाहिजे.
हा.
आणि जे आपले विचार असतात वाईट वगैरे, जर आता आपण आणखी एक त्याचा एक दुसरा पैलू म्हणजे असा की आपण समजा होळीचं जे दहन करतो त्यावेळेस सत्याची सत्याचा विजय झाला आणि क्रूर विचारांचा हा अधर्माचा नाश झाला.
हम्म. हा. हा, असत्याचा नाश करायचा आहे, अधर्माचा नाश करायचा आहे. हम्म.
तर आज रोजी सत्याचा विजय व्हायसाठी आपले जे मनात क्रूर विचार आहेत ते आपण होळीच्या माध्यमातून दहन केले पाहिजेत आणि आपल्या समाजाला एक चांगल्या विचारा म्हणजे विचाराची जाणीव करून दिली पाहिजे आपल्या वागण्यातून किंवा आपल्या बोलण्यातून, आपल्या व्यवहारातून.
हा, दहन करायला पाहिजे. हा. हा, जो वास्तविक अर्थ आहे तो माहीत पाहिजे आपल्याला.
वास्तविक अर्थ आहे तो माहीत पाहिजेत आपल्याला, हे एवढं सांगू शकतो मी.
हा.
होळीचा सण खूप चांगला आहे. त्याची परंपराही खूप चांगली आहे.
मोज मजा.
हा.
पण लोक नेहमी त्याचा वाईटच फायदा घेतात.
हा.
जसा आपण होळीचा सण असा आहे की गुलाल आपण मोठ्या ज्येष्ठ लोकांना लावतो आणि त्यांचा आशीर्वाद घेतो.
हा हा बरोबर आहे.
ही एक खूप चांगली परंपरा आहे. असेही आपण आपल्या आईवडिलांना कधी नमस्कार करत नाही, पण हा एक सणाच्या निमित्ताने आपण त्यांच्या नमस्कार करतो.
हा. हा हा बरोबर.
जसं आपल्या इकडे आमच्या इकडे कन्हैयाला नमस्कार करतो, वरिष्ठांना पोळ्याला करतो, होळीला करतो.
हा हा.
एक चांगली गोष्ट आहे.
हा.
पण यामधून काहीतरी आता प्रत्येक सणाच्या मागं काही किडीक लोक राहतात, ते वाईट काढतात. जसं गुलाल लेडीज लोकांना जाणून बुजून लावणे, हो, ज्याच्यावर खूप घोरडी राहिली तर त्या दिवशी दारू पिणे आणि त्याला त्या दिवशी त्या त्याच्यासोबत काहीतरी तमाशा करणे.
हा, जाणून बुजून गलत. हा. हा.
प्रत्येक सणाचा चांगला उद्देश आहे, परंतु लोक त्याचा दुरुपयोगच करतात.
हा. हा.
आता प्रत्येकाची नजर आणि प्रत्येकाच्या विचारावर डिपेंड करते कोण कसा काय बा म्हणून.
हा. हा.
पण ही परंपरा नेहमी चांगलीच राहिलं पाहिजे. जो चांगला म्हणजे सण त्योहार चांगला करतो, म्हणजे ज्याला समाजामध्ये वरिष्ठांचे आदर करता येते किंवा म्हणजे सन्मान करता येतो, तो चांगल्याच पद्धतीने साजरा करतो ना.
हा. हा.
ज्यांना म्हणजे वर्षभरातून घरच्यांनी त्रास देणं आहे, बाहेरच्यांनी त्रास देणं आहे, ते मग आपल्या आपल्या पद्धतीनं कार्यक्रम साजरे करतात.
हा. हा.
मग त्यांच्या घरी ना दिवाळी सण साजरा होय, ना पोळा साजरा होय, ना ना होळी साजरी होय.
हा. हा.
कधी ते एक तर गटारांनी पडले दिसतील, नाही तर कुठे पडले दिसतील.
हा.
तो त्याच्या वैयक्तिक प्रश्न आहे म्हणा.
हा.
एक आपण गमतीनं आपण बोललो.
पण सणाचे वास्तविक अर्थ माहीत पाहिजे सर्वांना.
सणाच्या वास्तविक अर्थ कुणालाच काहीच माहीत नाही आहेत.
हा.
आज लोक आपल्या चांगल्या सणापासून म्हणजे दूर गेले आहेत. त्यांना तसेच वाटते होळी या सणाला खावं पिवं यस करो और सो जाओ.
हा. हा.
वर्षातून दोनच वेळा येते बा, एक तर पोळा येते आणि होळी येते, बस एवढंच आहे आपलं.
हा.
होळी या सणाचे महत्त्व तुम्ही सांगितलं त्याच्यापूर्वी, प्राचीन इतिहास पण सांगितला.
हा. हा.
तर मी असाच बोलतो की होळी सणाबद्दल आपण जे रंग टाकून एकमेकावर गुलाल टाकून एकामेकाचा आशीर्वाद घेतो, वडीलधाऱ्याचा असो किंवा लहान थोरांचा असो, एक चांगली परंपरा आहे, पण ह्या परंपरेला असं चालू ठेवावे आणि आपल्यामध्ये जे असलेले होळीमध्ये जे आपल्या मनामध्ये म्हणजे स्वतः आपण जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत होळीला काही महत्त्व राहणार नाही.
थोडं जोरात बोला. हा. हा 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 बरोबर आहे. हा
ज्या प्रकारे होळीला आपण जाळतो त्याचप्रकारे आपल्यामध्ये असलेले वाईट गुण असो, वाईट दृष्टिकोन असो, वाईट प्रवृत्ती असो, वाईट व्यसन असो, वाईट सवयी असो किंवा इतर वाईट छंद असो, हे सर्व आपण त्या होळीमध्ये आपल्या स्वतःला बोलून समजून, जोपर्यंत आपण स्वतःला समजत नाही आणि आपल्या ह्या इतक्या गोष्टी आपण जाळत नाही होळीमध्ये, होळीमध्ये जाळणे म्हणजे काय आपण टाकू शकत नाही त्यांना, पण स्वतः आपल्या मनामधून काढून द्यावला त्याच्यामध्ये जाळण्याचा प्रयत्न केला तर होळीला फार महत्त्व येईल आणि एक आपण होळीच्या दिवसापासून एक चांगल्या जीवनाची आपण सुरुवात करू शकतो आणि एक आपला चांगला जीवनमान घडवू शकतो.
हा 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 हम्म हा बिलकुल बरोबर आहे. हा हम्म हा हम्म हा हा हो हम्म हा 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 बिलकुल बिलकुल. हा हा हे जे सण आहेत हे म्हणजे आपल्याला एक म्हणजे हे आठवण करून देतात की तुम्हाला म्हणजे काय करायचं आहे, तुम्हाला जगाचं कसं आहे, हे की नाही, हे आठवण करून देतात.
प्रेरणा देतात, आठवण देतात काय करायचं जगायचं कसं. होळी म्हणजे निवड लाकडाची होळी नाही आहे ती, तर ती आपल्यामध्ये असलेल्या वाईट विचारांची आहे आणि एक आपल्याला चांगल्या सुरुवातीसाठी आहे ती होळी.
हा वाईट विचारांच्या. हा हा बरोबर आहे.
खरं म्हटलं तर की आपल्यामध्ये जेवढे काही वाईट दोष आहेत तुम्ही आपल्या जीवनाची नवीन सुरुवात करू शकता त्या दिवसापासून दुसऱ्याचे आशीर्वाद घेऊन, म्हणजेच तुम्ही एखादा कलर लावा किंवा गुलाल उधळा, त्यांचे आशीर्वाद घ्या आणि चांगल्या आपल्या जीवनाची सुरुवात करा.
हा हा हम्म हा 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 पण असे कृत्य नको करा जेणेकरून दुसऱ्याला त्रास होईल.
हा, दुसऱ्याला त्रास होईल किंवा दुसऱ्याचे मन दुखेल, म्हणजेच आपली होळी होईल.
हा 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 दुसऱ्याच्या हे होईल.
आपल्या जीवनाची होळी झाली नाही पाहिजे, पण आपल्या वाईट विचारांची होळी झाल्या पाहिजे.
हा बरोबर आहे. हा बरोबर.
अशा जीवना होळीचं महत्त्व आहे.
हा
आणि तुम्ही सांगितले की ते मांस खाणे वगैरे किंवा एक पाळवा मानवणे ते लोकांच्या विचारावर आहे.
हा हा हा
त्यांना वाटतंय की दारू प्यायला पाहिजे, मटण खायला पाहिजे,
हा हा हम्म
म्हणजे त्यांचा दिवस तो आखरीचा दिवस पाहिजे, तो होळीचा दिवस खाण्याच्या पाडव्याच्या.
हा हा
पण त्यानंतर त्यांनी कधी दारू पिऊ नये आणि मटणपासून शक्यतो दूर जावे आणि दारूपासून पण, असं मला वाटते.
हा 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 जेवढं आपले साधारण दिवस राहतात, साधारण दिवस तर जे निर्दोष प्राणी राहतात ते तर कटतातच, साधारण दिवस तर कटतातच, पण जेव्हा सण राहते त्याच्या काही गुणा पट जास्त कटतात.
कटतात,
हो, त्या दिवशी.
हा असं आहे, आहे की नाही?
कारण ते निमित्तच म्हणण्यात आले.
हा असं आहे. हा सांगा मेश्राम भाऊ तुम्ही.
हे सगळ्यात पहिलं तर सचिन दादाच्या गोष्टीमध्ये समर्थ आहो.
हा
आता rangpanchmi म्हणला तर बारा महिन्यातून एकदा येते.
हा
सचिन दादाने जे सांगितले, जे आपल्या मनात असले, जे सत्य आहे,
हा हा हा
जे होळीच्या जागी सगळे आपले पाप धर्म सगळे हे हा व्हायला पाहिजे आणि आपले विचार सगळे विषयी चांगले राहायला पाहिजे आणि सगळ्याच्या हिशोबानं आपण वागायला पाहिजे.
हा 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 बरोबर आहे. हा हा
हेच माझे विचार आहेत, बाकी काय.
छान.
काय म्हणतात, होळी या सणाविषयी हा एक चांगला खूप प्राचीन आपली एक परंपरा आहे होळी या सणासोबत.
हा हा हा
याचा मूळ उद्देश म्हणजे मनातील आपल्या जे काही वाईट संस्कृती जे विचार आहेत यांची दहन व्हायला पाहिजे.
हा हा
अनिष्ट प्रथा चालीरीती जी आहेत ह्यासुद्धा या याच्यामध्ये दहन व्हायला पाहिजेत.
हम्म हम्म हा बरोबर आहे.
हा एक चांगला विचार या माध्यमातून दिला जातो या सण होळीच्या सणाच्या माध्यमातून.
हम्म हा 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 बरोबर आहे. हो ना.
जे काही अनिष्ट प्रथा परंपरा आहे त्यांचेसुद्धा दहन झाल्या पाहिजे.
हा दहन करायला पाहिजे. हा
तर हा त्यामागचा एक मूळ उद्देश आहे.
हा हा आणि जेव्हापर्यंत आपण मनातून वाईट गोष्टी ज्या आहेत ते मनातून आपण दहन करत नाही, आपल्या मनातून बाहेर काढत नाही, आहे की नाही, तेव्हापर्यंत सुरुवात म्हणजे जे आहे ते आपल्या स्वतःपासून होते ना, आहे की नाही?
सर्व.
स्वतःपासून सुरुवात करायला लागते, आहे की नाही? आणि जो वास्तविक अर्थ आहे, म्हणजे जो मी सांगितला तो वास्तविक अर्थ पहिली गोष्ट सर्वांना माहीत पाहिजे. जर तुम्हाला वास्तविक अर्थच माहीत नाही मग तर तुम्ही काही काही करून राहिला, तुम्हाला समजूनच राहिलं मी काय कशालासाठी करून राहिलो म्हणून. म्हणून आपल्याला माहीत पाहिजे की आपण आपण जे याच्या वास्तविक उद्दिष्ट काय आहे बा, असली याच्या गहराई जो रहस्य आहे तो काय आहे. जर तो तुम्हाला माहीत राहिला तर मग तुमच्या हातून वाईट गोष्ट नाही होणार कधी, आहे की नाही? असं.